प्रत्येक पक्षात इच्छुकांचा वाटत होता आणि प्रत्येक वॉर्डामध्ये प्रत्येक पक्षाचे दोन दोन तीन तीन उमेदवार आल्यामुळे काही ठिकाणी मतभेद झाले. मतभेद सोडवण्यासाठीच असतात. मी त्यांना सांगितलेलं की आपण उमेदवारी भरूया, त्यानंतर पण बसून आपल्याला मागे घेता येईल. परंतु त्यांच्या काही लोकांचं असं ठरलेलं आहे, त्यांना जायचंच होतं, त्यांच्या इतर कारणास्तव त्यांनी ती घोषणा बाहेर पाडली आणि त्यांचं बालंट पक्षांवर लावलं. महाविकास आघाडी.
असतील, मला माहिती नाही. त्याच्यामुळे त्या एक्सेप्ट नाही केलं त्यांनी आणि ते बाहेर पडले.
बहुजन अर्थात किती तुमच्या पक्षाला किती जागा देण्यात आलेल्या, किती जणांनी अर्ज भरला?
11 जणांना जागा देण्यात आलेली आहे बहुजन मुक्ती पार्टीला आणि जवळजवळ 8 फॉर्म आम्ही भरलेले आहेत. या 8 फॉर्मच्या व्यतिरिक्त जे काही प्रवर्गाचे जे लोक होते त्यांचे डॉक्युमेंटचा प्रॉब्लेम आला आणि निश्चितपणे ज्या ठिकाणी जे प्रस्थापित जे पार्टीचे जे नेते मंडळी आहेत ते दबाव करण्याचं काम करत आहेत. त्याच्यामुळे जे परिस्थिती ती स्वीकार करणं गरजेचं आहे. परंतु त्यातून पण आम्ही जे आमचे जे मित्रपक्ष आहेत या महाविकास आघाडीच्या माध्यमातून, त्यांच्या माध्यमातून पण आम्ही पक्ष जे आहेत त्यांना आम्ही त्या जागा सोडलेल्या आहेत. जेणेकरून आम्ही जो संकल्प केलेला आहे की या बदलापूरमध्ये सेने भाजपची जी मजुरी वाढलेली आहे ती कुठल्याही परिस्थितीत हाणून पाडायची आणि त्यामुळे समंजसपणाने आम्ही आमच्या जागा वाटप झालेल्या आहेत. सर्व समंजसपणाने काम करता. अगदी राहिला मनसेचा जो प्रश्न आहे तोही पण निश्चितपणे सुटेल असं आम्हाला खात्री आहे, कारण अजूनही आमच्याकडे 2-3 दिवस आहेत. नगराध्यक्षाचा विषय असेल किंवा कुठल्या वॉर्डाचा विषय असेल, आमच्या सर्वांचा एकच उद्देश आहे की आज यांनी आम्हाला वेगवेगळ्या पक्षात आणि वेगवेगळ्या जाती धर्मामध्ये विभागलेलं आहे. त्याचबरोबर एक असा या ठिकाणी अजेंडा चालवला जातो, गावाला आणि उपरा. तर हे सर्व जे काय आहे त्याच्यामुळे लोकांनी इकडचे नागरिक वैतागलेले आहेत. लोकांना काय पाहिजे? त्यांचे अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, रोजगार, आरोग्य या सेवा पाहिजे. बदलापूरमध्ये हॉस्पिटल नाही आहे, बदलापूरमध्ये युनिव्हर्सिटी नाही आहे, बदलापूरमध्ये रोजगार नाही, इथे मोठमोठे MIDCs आहेत, इथे पाण्याचे प्लांट झाले पाहिजे, ही सगळी सुविधा आहे. आज सेना आणि भाजपचे पुन्हा 25 वर्षांनंतर तेच मुद्दे आहेत, विकास. मग एवढे दिवस काय केलं तुम्ही, एवढे वर्ष काय केलं? मग आज पण तुमच्या जर का पत्रकामध्ये, तुमच्या बोलण्यामध्ये विकास विकास आहे, मग विकास झाला कुठे? पैसे तर आलेच, मग विकास झाला कोणाचा? याच नेत्यांचा झाला. पहिले ती लोक बाईकवरती फिरत होते, आज फॉर्च्युनर आणि ऑडी आणि मर्सिडीज घेऊन फिरतात. म्हणजे ह्याचा विकास झाला. मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचाराचा विकास झालेला आहे. म्हणून या भ्रष्टाचारी नेत्यांना आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून एक पूर्ण एक मोठी मूठ तयार करून, एक वज्रमूठ तयार करून महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आणणार आणि आम्ही सर्व एकत्रितपणे प्लॅन बनवतोय की त्यांच्या प्रचारासाठी आम्ही काम करणार आहोत. दुसरं काही जे प्रस्तावित नेते आहेत ज्यांना मुजोरी चढलेली आहेत त्यांना आम्ही पाडण्याचं काम करणार आहोत आणि काही प्रभागामध्ये आम्ही लोकांच्या भवितव्याच्या दृष्टिकोनातून काम करतो.
काँग्रेसलाच घे ना.
10 नंबर प्रभागामध्ये काय सध्या पाहायला मिळतं?
काँग्रेसला सांग, त्यांचाच आहे ना उमेदवार.
काँग्रेस पक्षात गेल्या काही दिवसांपासून धुसफूस पाहायला मिळत होती, आता सर्व सेट आहे का आणि किती जागा निवडतो?
काँग्रेस पक्षामध्ये तशी काही धुसफूस नाही आहे. 2 दिवसापूर्वी आमच्या अध्यक्षांनी श्री संजय जाधव यांनी सन्मानपूर्वक राजीनामा दिलेला आहे. कोणताही वादविवाद नाही. त्यांनी त्यांच्या जिल्हाध्यक्षाच्या सांगण्यावरून किंवा त्यांच्या समर्थनार्थ राजीनामा दिलेला आहे. आमच्यात आपसात धुसफूस काही नाही आहे. त्यांनी जाताना माझ्या नावाची सूचना पण आमच्या प्रदेश प्रतिनिधींकडे दिली होती आणि त्या हिशोबाने त्वरित म्हणजे 48 तासामध्ये प्रभारी अध्यक्ष म्हणून माझी निवड झालेली आहे आणि म्हणून मी आज काँग्रेसचा प्रतिनिधी म्हणून इथे गोष्टी करतोय. तसंच आता हे जे काय आमचे ग्रुप आहे, म्हणजे महाविकास आघाडीचे जे काय 8-9 घटक आहेत त्यांच्यामध्ये आमचे पण 7-8 आम्ही फॉर्म भरलेले आहेत आणि सर्वांनी मिळून आम्ही ते निवडून आणण्याचा प्रयत्न करणार आणि नगरपालिकेमध्ये एक मजबूत विरोधक म्हणून बसण्याचा प्रयत्न करणार. भले आम्हाला बहुमत मिळालं नाही तरी एक चांगला आणखीन उत्कृष्ट आणखीन मजबूत विरोधक असू अशी मी आशा करतो.
Okay, thank you.
प्रभाग क्रमांक 10 मध्ये कोण उमेदवार आहे आणि काय नेमकं त्याच्यामध्ये? अनेक दिवसांपासून
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा.
लढत जो आहे अनेक दिवसांपासूनची ही चर्चा होती की यामध्ये नेमका कुठले उमेदवार असतील आणि.